श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक लॉ ऑफ अट्रॅक्शन तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे आणि कमालीचे रिझल्ट लोकांना मिळालेले आहेत. तसे कमेंट्स येतात लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या व्हिडिओच्या खाली, फक्त बघत चला की लोकांना किती छान इफेक्ट पडलेले आहेत आणि किती सुंदर रिस्पॉन्स आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे. तर सगळ्यात आधी खूप लोकांना ना लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे नेमकी आहे काय हे समजत नाही, तर आपण समजून घेऊया. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय, तर आपण आपल्यातली पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या ब्रह्मांडांपर्यंत पोहोचवणे. आता जी आपण मोबाईलवर बोलतो बघा, ते जे टॉवर असतात त्याची रेंज आपल्याला दिसते का, किंवा कुठून कुठं आवाज जातो हे आपल्याला दिसते का? नाही, पण तो पोचतो, टॉवरमुळे पोचतो. तसंच असतं एक ब्रह्मांड, ब्रह्मांडीय ऊर्जा ज्यामध्ये सतत ओमचा स्वर असतो, हे सिद्ध सुद्धा झालेलं आहे. ब्रह्मांडामध्ये म्हणजे इतकी ऊर्जा आहे, इतकी ऊर्जा आहे, इतकी ऊर्जा आहे की तुम्ही जितकं पॉझिटिव्ह बोलाल ना, जितकं पॉझिटिव्ह बोलाल ना, तितके 100 नाही लाखो पटीनं युनिव्हर्स तुम्हाला फक्त आणि फक्त द्यायला बसलेला आहे. दोन प्रकारची लोकं असतात, एक असतात पॉझिटिव्ह आणि एक असतात निगेटिव्ह. पॉझिटिव्ह लोक नेहमी काय म्हणतात की हे चांगलं घडलंच आहे आणि हे घडणारच, माझ्या बाबतीत वाईट घडूच शकत नाही, कारण मी कुणाचं वाईट केलेलं नाहीये. एक लोक असतात निगेटिव्ह, जे कायम बोलत असतात, अरे कितीही करा संकट संपत नाहीत, कितीही करा आयुष्यातलं दुःख संपत नाहीत. मान्य आहे, परिस्थितीनुसार ही दोन्ही लोकं बनलेली असतात, काही पॉझिटिव्ह असतात, काही निगेटिव्ह असतात. मात्र तुम्हाला, मला, सगळ्यांना आजपासून एक नवीन प्रयत्न करायचा आहे की तोंडातून जे बोलाल ते पॉझिटिव्ह बोलाल. अगदी तुम्ही तुमच्या मुलांना जरी, आता आजचा व्हिडिओ खास मुलांसाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे की मुलांसाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय सांगा, असं जेव्हा मला विचारलं जातं तेव्हा त्याच्यावर थोडा स्टडी केल्यानंतर मला हे आढळलेलं आहे की मुलांसाठी लॉ ऑफ अट्रॅक्शन कसं काम करतं. बघा, तुम्ही राहत आहात त्याच्या शेजारीच तुमच्या मुलीच्या किंवा मुलाच्या वर्गातला एका विद्यार्थी आहे, त्याला पडले आहेत 80% आणि तुमच्या मुलीला किंवा मुलाला पडले आहेत 70%. तर तुम्ही हे वाक्य तोंडातून काढू नका, एकाच शाळेत शिकता, तुला कुठं कमी पडलं म्हणून त्याला 70%, तुला 80% नाही पडले, त्याला मात्र पडले. हे झालं निगेटिव्ह बोलणं. असू दे, खूप छान आहेत तुला मार्क आणि नेक्स्ट टाइम तुला ह्याच्यापेक्षाही, म्हणजे त्याच्यापेक्षा नाही, तुला मिळाले आहेत त्याच्यापेक्षाही खूप चांगले मार्क मिळणार आहेत. ही आहे मुलांकडे आपण दिलेली पॉझिटिव्ह ऊर्जा. तुझं काही खरं नाही, तू काही शिकू शकणार नाहीस, तुझं तू आमची वाटच लावणार आहेस, तू आमच्या खानदानासाठी योग्यच नाही आहेस, कुणावर गेलायस काय माहिती. ही वाक्य जेव्हा आपण नकळत मुलांना आपल्याच बोलतो, कधी श्राप देतो. बऱ्याच आया आहेत अशा की मुलांना श्राप देतात, वाटोळं होईल तुझं, वाट लागेल तुझी. अरे हे जे शब्द आहेत ना, शब्द हे खरे ठरतात. भाड्याच्या घरात राहा, स्वतःच्या घरात राहा, वास्तू नेहमी तथास्तू म्हणते. जेव्हा तुम्ही म्हणता की मरून जावंसं वाटतंय, जगावंसं वाटत नाही, तेव्हा तुम्हाला अनेक त्रास चालू होतात आणि ती ऊर्जा तुमच्या शरीरात तयार होते. जेव्हा तुम्हाला भीती वाटते एखाद्या गोष्टीची, तर ती भीती इतकी वाढत जाते, इतकी वाढत जाते की तुम्ही भित्रे बनता. तर तुम्हाला यातून निघायचं असेल, जर अतिप्रमाणात तुम्हाला हा त्रास असेल तर डॉक्टरांशी संपर्क साधा. जसा साधा आजार तसाच सर्दी खोकला तसाच मानसिक आजार आहे. मानसिक आजार मुलांना असतील तरीही काउन्सिलिंग घ्यायला, गोळ्या औषधं घ्यायला घाबरू नका. जर तुमची मुलं तुम्हाला प्रमाणापेक्षा जास्त त्रास देत असतील किंवा त्यांचं अभ्यासात मन एकाग्र होत नसेल किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचे त्रास असतील तर तुम्ही स्वतः त्यांना काउन्सिलरकडे घेऊन जा. डिरेक्टली गोळ्या औषधं चालू करा असं मी तुम्हाला सांगणार नाही, पण त्यांना काउन्सिलिंग द्या की त्यांची एकाग्रता वाढेल. अजून एक उपाय सांगते. आपल्या डोक्यावरची जी टिकली असते ना, ती थोडीशी मोठ्या आकाराची, म्हणजे 4 साईज वगैरे, 4 नंबरची टिकली आणायची, ती भिंतीला लावायची आणि मुलांना आज 2 मिनटं, एक 8 दिवसानं 3 मिनटं, मग 4 मिनटं करत करत 5 मिनटं त्या टिकलीकडं शरीर कुठलंही न हलता मांडी बसून एकाग्र, मांडी घालून एकाग्र चित्तानं फक्त आणि फक्त त्या टिकलीकडं बघायला लावायचं. इकडं तिकडं लक्ष नाहीच गेलं पाहिजे हे त्याला समजून सांगायचं. तेव्हा त्याच्या अंगामध्ये स्थिरता वाढेल, त्याच्या अंगामध्ये एकाग्रता वाढेल. एका जागेवर बसणं काय असतं, एकाच गोष्टीवर विचार करणं काय असतं, अभ्यास करणं काय असतं हे त्याला समजेल. त्याचं अक्षर चांगलं नसेल तर त्याला रोज 5 ओळी, किमान 5 ओळी अगदी लिहायला सांगा त्याच्या आवडीच्या कोणत्याही. त्याचे जर आता माझ्याच मुलीचे बघा पाढे पाठ होत नाहीत, खूप मी या मे महिन्यात प्रयत्न केला, मग तिला हळूहळू खेळता खेळता शिकवलं, तिला हळूहळू तिच्या आजीनं जेव्हा आम्ही तिथं होतो तेव्हा आजीनं शिकवलं, थोडे थोडे करत 15-16 पर्यंत ती आता गेली, आता 20 पर्यंत जाईल. आणि पॉझिटिव्ह ऊर्जा मी एवढ्या तिच्यामध्ये पाठवते की आता ती 30 पर्यंत जून महिन्यात पूर्ण महिन्यात नक्की जाईल. इतका प्रयत्न तिच्यासाठी आत्ता माझा सुद्धा चालू आहे. एखादं मूल गणितात कच्चं असतं तर इंग्रजीत, आता तिची इंग्रजी इतकी चांगली आहे की ती आत्ता इंग्रजी वाचू शकते, खूप छान इंग्रजी ती मराठी सेमी इंग्लिशला असूनही इंग्रजी वाचू शकते. मग तुम्ही तुमच्या मुलांमधली कला ओळखा. मुलांना तुम्ही सतत सततच रागवू नका. जिथं रागवण्याची गरज आहे तिथं नक्की रागवा.
पण सतत त्यांना कमी लेखू नका, सतत त्यांना टोमणे मारू नका. आता वळूया उपायांकडं. तुम्ही समजा मुलांना दूध साखर देता, बोर्नव्हिटा घालता, त्याच्यामध्ये प्रोटीन पावडर घालता, बदाम घालता, त्यांना बदाम खायला देता, त्यांना जेवण जेवायला देता. दूध साखर, दुधातली साखर हलवताना माझा मुलगा खूप हुशार आहे, खूप पॉझिटिव्ह आहे, त्याची संगत खूप चांगली आहे, त्याला खूप चांगली नोकरी लागली आहे, तो कधीच वाईट वागत नाही, तो खूप चांगला आहे आणि तो खूप खूप जगातला सगळ्यात चांगला मुलगा किंवा मुलगी आहे. हे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन त्याच्या दुधामध्ये, त्याच्या अन्नामध्ये, त्याला ताट वाढताना, त्याचे कपडे भरताना, त्याची बॅग भरताना, त्याचं प्रत्येक काम करताना, त्याचे कपडे धुताना, फक्त आणि फक्त म्हणजे जास्त करून अन्नातून, पाण्यातून, पाण्यामध्ये व्हायब्रेशन असतात, दुधामध्ये असतात, पाण्यामध्ये एक जीव असतो जो तुमचं प्रत्येक गोष्ट ऐकेल आणि त्यांच्यापर्यंत ते पॉझिटिव्हिटी जाईल आणि मग तुम्ही फरक बघाल की मुलांमध्ये काय फरक पडला. दोन उपाय तुम्हाला सांगितले आहेत. एक, भिंतीवर टिकली लावायची, त्याच्याकडे मुलांना बघायला लावायचे, आणि दुसरं, दूध साखर किंवा पाणी त्यांना जेव्हा देत असाल तेव्हा त्यामध्ये हात ठेवून किंवा साखर हलवताना पॉझिटिव्ह थिंकिंग. तुमच्या मुलाला व्यसन आहे तर तो निर्व्यसनी आहे म्हणायचं, तुमचा मुलगा बेरोजगार आहे तर त्याला नोकरी लागली आहे म्हणायचं, त्याला सुंदर पॅकेज मिळत आहे म्हणायचं, अभ्यासात हुशार नाही आहे तर अभ्यास चांगला आहे तर करत आहे म्हणायचं, व्यसनाधीन असेल तर व्यसन पूर्णपणे सुटलं आहे आणि आता तो खूप चांगला आहे म्हणायचं. जितकं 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 पॉझिटिव्ह बोलता येईल तितकं पॉझिटिव्ह बोलायचं आणि मुलांना सकारात्मक दृष्टिकोनातून जगवायचं, एक चांगला माणूस बनवायचं. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन. श्री स्वामी समर्थ.